अंजनगांवसुर्जी तालुक्यातील रहिमापूर चिंचोली पोलीस स्टेशन अंतर्गत गावणगाव खुर्द येथे अतिक्रमित जागेवर झेंडा रोवल्याने गावातीलच काही नागरिकांनी झेंडा उखडून फेकल्याने तणाव निर्माण झाला. या घटनेत दोन भिन्न समाजाच्या लोकांमध्ये हाणामारी झाली. गावणगाव खुर्द येथील अतिक्रमित जागेवर झेंडा लावल्याने व तो उपटून फेकल्याच्या वादात तणाव व हाणामारी झाली. घटनेची माहिती रहिमापूर पोलीस स्टेशनला मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी भगत व ठाणेदार निलेश देशमुख कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिस्थिती हाताळत प्रकरण शांत केले. गावातील तणाव सदृश्य वातावरण पाहता Amravati वरून दंगा नियंत्रक पथक सुद्धा पाचारण करण्यात आले. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता पोलीस प्रशासन घेत आहे. सदर जागा अतिक्रमित गावठाण्याची असल्याने एका विशिष्ट समाजाकडून तेथे आपला ध्वज रोवला असता गावातील काही लोकांनी तो रात्री काढून टाकला. या घटनेत जातीवाचक शिवीगाळ झाल्याने ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील सहभागी नऊ जणांविरुद्ध पोलिसांनी भादवी कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे सहा व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. तर विरुद्ध गटाच्या तिघांच्या विरोधात सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सध्या गावणगाव खुर्द या गावात तणावपूर्ण शांतता असल्याची माहिती आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.